Nirmulan समितीचा अध्यक्ष म्हणून इंदुरीकर महाराजांच्या विरोधात गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्याविषयी पुढची प्रक्रिया चालली पाहिजे याबद्दल दिलेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ याच्या निकालानुसार त्यांना जो 4 आठवड्याचा कालावधी त्यांनी मागून घेतला, त्या काळामध्ये ते सर्वोच्च न्यायालयात जाऊन औरंगाबाद खंडपीठातल्या निकालाला आव्हान देऊ शकतात. हे लक्षात घेऊन आम्ही सर्वोच्च न्यायालयात कॅवेट दाखल करणार आहोत. आम्ही याबद्दलची लढाई ही न्यायालयीन पातळीवर आणि सामाजिक प्रबोधनाच्या पातळीवर पुढे चालूच ठेवणार आहोत. जिल्ह्याच्या आणि राज्याच्या प्रशासनाने या संबंधातले जे जे काही यंत्रणा आहेत, मग ते मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, महिला बाल कल्याण मंत्री असो, सामाजिक न्याय मंत्री असोत आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री असोत, ज्यांची ही जबाबदारी आहे की याबद्दल सरकार म्हणून त्यांनी भूमिका घ्यायला पाहिजे. जातीच्या आधारावर जातीवादी संघटना आणि राजकीय पक्ष म्हणून मतांच्या गणिताच्या आधारावर या पद्धतीचा महिलांचा अवमान करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीचं वर्तन खपवून घेतलं जाणार नाही असं महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचार वारसा सांगतो. त्यामुळे याची नोंद महाराष्ट्रातल्या पुरोगामी प्रागतिक विचाराच्या सर्वच घटकांनी घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीने संतांचा विचार वारसाचा दावा करणाऱ्या कीर्तनकार, प्रवचनकार असो किंवा कोणीही यांच्याकडनं महिलांच्या कुठल्याही स्वरूपाचा अवमानकारक वक्तव्य केलं जाणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे असं आवाहनही करतो. त्यामुळे ही लढाई आम्ही चालू ठेवणार आहोत.